मी गेले दोन हजार नऊपासून भारतीय गेले गेले दोन हजार नऊपासून राष्ट्रवादी Congress पार्टी या पक्षाचं आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत होते. काम करत असताना महिला बचत गट असतील, महिला सक्षमीकरण, त्याचबरोबर म ज्या म मा आपल्या राज्य शासनाच्या ज्या योजना असतील, महानगरपालिका योजना अंतर्गत ज्या महा महाराष्ट्र शासनाच्या योजना होत्या त्या सगळ्या प्रभागामध्ये मी राबविल्या आणि उत्तम प्रकारे काम केलं. तसेच दोन हजार त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला आम्ही आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय पार्ट जनता पार्टीचे जे विजन होतं त्या विजनाप्रमाणे आम्ही काम केलं आणि प्रमुख भूमिका वॉर्ड क्रमांक नव्वद, जुना जो वॉर्ड क्रमांक नव्वद आहे त्या नव्वदमध्ये मी काम केलं आणि जे प्रदेश कार्यालयावरून जे पक्षांनी जी जबाबदारी दिली होती ती पूर्णपणे मी मी तिथे काम पूर्ण केलेलं आहे. आणि आत्तासुद्धा मी जेव्हा माझ्या पक्षाकडे, भारतीय जनता पार्टीकडे मी माझ्या एक म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की मॅडम एवढं वर्ष तुम्ही काम करताय तर तुम्हाला ह्या वेळेस काहीतरी असं मग हे मिळायला पाहिजे, योग्य तो न्याय मिळायला पाहिजे, पण मला तो योग्य तो न्याय मिळाला नाही. त्याच्यामुळे मी कार्यकर्त्यांशी मी सगळं म हे केलं आणि कार्यकर्त्यांच्या हट्टहासापायी मला ह्या पक्षामध्ये प्रवेश करावा लागला. कारण का कार्यकर्त्यांची पण कामं होत होती, होत नव्हती. काही वेळेस स्थानिक स्थानिक जे आमचे जे नेते होते ते काहीतरी असं म्हणजे हे करून आमची कामं थांबवत होती, माझ्या कार्यकर्त्यांची कामं थांबवत होती. त्याच्यामुळे हा मला नाईलाजाने पक्षप्रवेश करायला लागलेला आहे. ते माझं एवढंच कारण आहे की स्थानिक जे नेते आहेत तेच कारण आहे पक्षप्रवेशासाठी. धन्यवाद.
मागच्या पंधरा वर्षापासून मम्मी माझी तिथे कार्यालयामध्ये आहे, कार्य करते. पहिले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षात मम्मी दोन हजार पाचपासून काम करत गेली. राष्ट्रवादीमध्ये तालुकाध्यक्ष पद होतं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला आदरणीय माननीय नाईकसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परत आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्यानंतर मम्मीने जसं भाजप भारतीय जनता पार्टीचं जे जे काम होतं ते योग्य पद्धतीने केलं. लोकसभेला काम केलं, विधानसभेला काम केलं, सगळं व्यवस्थित काम केलं. त्याच्यानंतर जे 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 प पक्षाने जबाबदारी दिली ती अतिशय चांगल्या पद्धतीने तिने पार पाडली होती. पण एन टायमाला पक्षाने तिकीट नाकारल्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांमुळे का आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि सगळं प्रभागाच्या लोकांमध्ये नाराजी झाली. तर आम्ही आज निर्णय घेतला की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनामध्ये पक्षप्रवेश करायचा. आदरणीय माननीय विजय नाहटाजी साहेब आणि अंकुशजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता पुढील वाटचाल.